You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
राहुरी तालुक्यातील गुहा येथील धार्मिक स्थळाचा वाद हा न्यायालयीन प्रविष्ट असताना अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पोलीस अधिकाऱ्यांसमक्ष त्या ठिकाणी कानिफनाथ महाराज यांची मूर्ती बसविण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ गुहा येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयासमोर साखळी धरणं आंदोलन सुरू करण्यात आलंय. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता राहुरी तालुक्यातील गुहा इथं काही विघ्नसंतोषी आणि अशांत पसर आणि अशांतता पसरविणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन हजरत बाबा रमजान यांच्या दर्ग्यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, प्रांत पाटील तहसीलदार चंद्रजीत राजपूत, पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांच्या समक्ष मूर्ती ठेवली. सदर मूर्ती स्थापना करण्यापूर्वी अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य काही मंडळी जाणून बुजवून घडवून आणणार आहेत, याबाबतची माहिती जिल्हाधिकारी यांना अनेक वेळा देण्यात आली होती. ट्रिब्युनल वक्फ सूट यांच्या नऊ मार्च दोन हजार तेवीसच्या आदेशानुसार गट नंबर तेवीस रमजान शहाबाबा दर्ग्यामध्ये मुस्लिम धर्माच्या धार्मिक विधीशिवाय इतर कुठलाही धार्मिक विधी करू नये असा मनाई हुकूम प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. सदर वाद न्यायप्रविष्ट असताना असं बेकायदेशीर कृत्य करण्यात आलंय. सदर मूर्ती ठेवत असताना त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुस्लिम बांधवांच्या वतीनं सदर मूर्ती ठेवण्यास मनाई करण्याची विनंती केली. त्यावेळी तुम्ही न्यायालयातून आदेश आणून मूर्ती बाहेर काढा असं अधिकाऱ्यांनी उत्तर दिलंय. बहुसंख्य समाजाकडून अल्पसंख्याक समाजावर अन्याय होत असताना प्रशासन अल्पसंख्याक समाजाचं संरक्षण करण्याऐवजी घटनेनं दिलेल्या हक्कांची पायमल्ली करत आहे. रमजान शहाबाबा दर्ग्यामध्ये ठेवलेली मूर्ती, दानपेटी, लाऊडस्पीकर काढून जैसे थी परिस्थिती करावी, गुहा गावात शांतता प्रस्थापित करावी, मुस्लिम नागरिकांना संरक्षण देण्यात यावं, तसेच बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांवर योग्य ती कारवाई करावी असं प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. सदर ठिकाणी ठेवण्यात आलेली मूर्ती जोपर्यंत काढण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार असा पवित्रा यावेळी मुस्लिम बांधवांनी घेतला. यावेळी जुनेद शेख, रज्जाक शेख, इम्रान शेख, कासम शेख, करीम शेख, इसाक शेख, युनुस शेख, राजू शेख, समीर शेख, इस्माईल शेख आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नमस्कार, मी युनुस शेख, राहणार गुहा, मुक्काम पोस्ट गुहा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी हजरत रमजान शहा दर्गा ट्रस्टचा मी ट्रस्टी आहे आणि ॲथोराईज सचिव आहे. आमची ॲथोराईज दोन हजार पंधराला वक्फ महामंडळ येथे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि रीतसर सर्व गोष्टी असताना काही समाजकंटक एक साधारण दोन वर्षापूर्वी आमच्या गुहा गावात ॲक्टिव्ह झाले, जे समाजा समाजात तेढ तयार करतील असे विघ्न संतोषी म्हणा किंवा त्याला जे आपण म्हणू हिंदू मुसलमानमध्ये वाद तयार करतील अशा जबरदस्त संघटना आमच्या गुहा गावात ॲक्टिव्ह झाल्यानंतर साधारण एक वर्षापासून आमच्या दर्गावर वारंवार अलग अलग अटॅक व्हायला सुरुवात झाली. हालाकी ही एक सुफी संताची इस्लामिक दर्गा आहे. येथे सर्व धर्म समभावाचे लोक येथे भाविक खूप खूप मोकळ्या मनाने येथे दर्शनाला यायचे. कुणी मॉमेडियन असो तो मन्नत मागायचा, आमचे दलित बांधव यायचे, ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा नवस करायचे, कुणी घोडे बसवायचे. हा असा सगळा प्र एकदम एकजुटीने हा प्रकार चालला. आता आता आमच्याकडे अथोराईज बाराशे साठ साधारण अठराशे चोपन्न वर्षाची शके अठराशे चोपन्नची आमच्याकडे सनद आहे. त्यामध्ये आमचे जे पूर्वज होते शकूर बिबन शेख यांच्यापासून तर आत्तापर्यंत त्यांनी स्वतः कैफियत मांडून ठेवली आहे, जी दर्गा आणि मस्जिद. जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्याकडे ओरिजिनल सगळे डॉक्युमेंट आहेत जे आपले प्रलंबित आहेत न्यायप्रविष्टमध्ये. तर त्यामध्ये खुलेआम सगळ्या गोष्टी होत्या की तेव्हापासून तर आत्तापर्यंत आम्ही एक मुजावरचा काम रोल निभावत आलो होतो. तर ह्यांनी काही समाज विघ्न संतोषींनी असा प्रकार केला की बाबा येथे कान्होबा देव सिर्फ नाव सिर्फ नाव, बाकीच्या त्याच्यावर एकोणीस बाय किती आहे जागा किती एकोणीस बाय छब्बीसची एक जागा, त्याच्या आधारावर कोणताही बेस नसताना कोणताही बेस नसताना प्रशासन म्हणा या वरचे मातब्बर नेते म्हणा यांच्या वरद हस्ताने एक डमी ट्रस्ट बनवली आणि डमी ट्रस्ट बसवल्यापासून दर्गावर अलग अलग ॲक्टिव्हिटी चालू झाल्या.
छब्बीस.
जशा जबरन दानपेटी ठेवण्यात येणे, तोतया पुजारी ठेवण्यात येणे, जसा तुमचा भोंगा लावण्यात येणे, आणि आता कळस झाला की त्यांनी जबरन मूर्ती आणून बसवली. हालाकी एकोणतीस अकरा दोन हजार तेवीसला कलेक्टर साहेबांच्या उपस्थितीत आमची प्रत्यक्ष मीटिंग झाली होती. त्यामध्ये दर्गाचे पाच ट्रस्टी आणि पुढील ज्यांनी जी डमी ट्रस्ट बनवली त्यांचे पाच कार्यकर्ते यांच्यात आमच्यात कायदा आणि सुव्यवस्था कशी राहील याविषयी चर्चा झाली होती. प्रशासन तिथे पूर्णपणे प्रशासन महसूलचे पूर्णपणे सनदी अधिकारी तिथे उपस्थित होते. त्या मीटिंगमध्ये मी प आमच्या सर्व मुस्लिम बांधवातर्फे प्रशासनाला एकच विनंती केली होती की प्रकरण कोर्टात आहे, कोर्ट कोर्टचं काम करतंय, कोर्ट न्यायालय न्यायालयाचं काम करतंय, तोपर्यंत प्रशासनाने कायदा आणि सुव्यवस्था कशी अबाधित राहील त्या पद्धतीने दोन्ही समाजाला तिथे एक धार्मिक विधी करून द्यावा. अगर जर प्रशासनाला असं वाटतंय की बा एखादा समाज तिथे अतिरेक करत आहे तर प्रशासनाने खुशाल तिथे त्या वास्तूवर एक प्रशासनाने ती ताब्यात घ्यावी.
प्रशासनाने ती वस्तू ताब्यात घ्यावी. मग आज काल जी संविधानाला न धरता बेकायदेशीर जी मूर्ती बसवण्यात आली आणि आज महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या समोर ही केवळ बाघ्याची भूमिका घ्यायचा प्रयत्न झाला, ते केवळ मूग गिळून बसले. तर प्रशासनाला दाबणारा कोण बंदा आहे हे समाजासमोर येणं गरजेचं आहे. की आज तुम्ही कोर्टाला मानता का नाही मानता, तुम्ही न्यायाला मानता का नाही मानता, का आम्ही मूर्ख आहोत हा? की आज न्यायालयाचे विषय सोडून आज जबरन तुम्ही स्वतः म हम करोसो कायदा आहे का? आज काही धर्मसंघ काही मनोवादी वृत्तीच्या लोकांना वाटतं की आम्ही तिथे अतिक्रमण करून बसलो आहोत. त्या अतिक्रमण करणाऱ्या त्या मनोवादी वृत्तीचे लोकांना आम्ही सांगू इच्छितो की आम्ही बी एक मुसलमान मावळे आहोत. आम्ही बी असे मुसलमान मावळे आहोत ज्यांची छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना जर ज्यांना आपला प्रॉब्लेम वाटतोय त्यांनी रायगडाच्या पायथ्याशी जावा, तिथे आमच्या बापाची कबर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली आहे. त्यांचं नाव आहे मदारी मेहतर. त्या मदारी मेहतराचे आम्ही अवलाद आहोत. हे मनोवादी वृत्तीच्या लोकांनी समजून या. जे समाजकंटक, ज्यांना कायद्याची, ज्यांना कोर्टामध्ये आपण चालणार नाही, आपले कागदपत्र डाळ शिजणार नाही, म्हणून हा दुसरा प्रकार आहे. कोर्टाच्या बाहेर डराव, धमकाव, दादागिरी करो और उन पे आर्थिक शोषण लगाओ और ऐसा बयान करो की तरस के बोलो ये भाई ये छोड़ दे, हा प्रकार चालू आहे. आज प्रत्येक समाजाला समजणं गरजेचं आहे की तिथे वस्तुस्थिती काय आहे. मी आजपर्यंत कधीही मीडियासमोर आलो नव्हतो, कारण मला संविधानावर पूर्ण विश्वास आहे. भारताचा प्रत्येक मुसलमानाला फक्त दोनच गोष्टीवर विश्वास आहे, मी वारंवार सांगतो, एक कुराण आणि एक संविधान. आम्ही संविधानाला मानून चालणारी म मंडळी आहोत. आणि आज आम्ही जे धरणे आंदोलनाला बसलो आहेत तर आम्ही जाहीर प्रशासनाचा निषेध करतो की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
वरहमतुल्लाहि बरकातहू. महाराष्ट्र में ahmednagar ज़िले में राहुरी तालुका में गुहा नाम का देहात है, जिसमें आज तक गुहा की ख्याति इतनी बड़ी है कि यहाँ का पहला सर न्यायाधीश भी जो है तो गुहा से है। ऐसा जितनी भी तारीफ़ की जाए कम है. अब इस गुहा में एक दरगाह है और भी दो वलियों की दरगाहें हैं, दो कब्रिस्तान है और मोमिडियन का रेसिडेंस है जिसको गट नंबर तेईस में यह सब स्थित है. इसके लिए इसकी तेरह फरवरी अठारह सौ चौपन की सनद अपने पास है और उस सनद के अंदर हर चीज़ जो है लिखी हुई है कि इसके वारिसदार कौन है, इसके संभालने वाले कौन है, इनकी वंशावल क्या है, सब हर चीज़ इसमें मौजूद है. यहाँ तक कि ये जो है इसको मतलब कोर्ट में भी डालने की ज़रूरत नहीं है। ये सब अगर हम सनद को गौर और फिक्र से पढ़ेंगे तो हर चीज़ हमारे समझ में आएगी। ऐसी सनद है. इस सनद से लेके तो अभी तक के जो है तो बिल्कुल अदब इत्मीनान से और सब. ये जो दरगाह है, ये सबसे ख़ास बात ये है कि एक सूफ़ी संत की दरगाह है और इस सूफ़ी संत की दरगाह होने की वजह से पूरे जितने भी मज़हब के लोग हैं, ये मज़हब के लोग उसको दिलो जान से चाहते थे और चाहते हैं. और वो जो है बिल्कुल हम उस इसके जिसको मुजावर कहेंगे, मुजावर की हैसियत में हम उसका काम आज तक हमारे ख़ानदानों से चलता आ रहा है और चलता रहेगा इंशाअल्लाह. तो इसका काम किया जा रहा था, लेकिन जिसकी दो हज़ार पंद्रह में रजिस्ट्रेशन किया गया, वक्फ बोर्ड की तरफ दो हज़ार पंद्रह में रजिस्ट्रेशन हुआ है इसका बाय और रजिस्ट्रेशन वक्फ बोर्ड विदाउट पेपर दे देखे बगैर और पूरा रिपोर्ट देखे बगैर किसी को भी कोई भी प्रॉपर्टी, गैर इस्लामिक प्रॉपर्टी को वो जो है तो रजिस्ट्रेशन नहीं देता.
गैर इस्लामिक गैर इस्लामिक
ये आज का कानून है. अब इसका रजिस्ट्रेशन भी हो चुका है. अब जो है यहाँ जो है तो सब हर चीज़ चल रही थी, लेकिन एक डेढ़ साल गुज़िश्ता एक डेढ़ साल में जो है यहाँ जो है कुछ अलग बातें होना शुरू हो गई और वो बातों का नतीजा ये पहुँचा कि आज जो है तो जबरन यहाँ जो है तो उस दरगाह के अंदर मूर्ति बिठाई गई है. और जब तक हम जो है इसके सिलसिले में पूरे प्रशासन की तरफ हर लाइन से वक्त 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 व वक्त लेखी तरीके से हम हर कागज़ दे दे के इनके साथ संवैधानिक रूप से और शांतता और सहिष्णुता के रूप से जो है हम इस बात को जो है उनकी तरफ से इंसाफ चाहते थे.
अस्सलाम वालेकुम. म- मेरा नाम सत्तार बशीर शेख, मैं रहने वाला गोवा का हूँ. और अ, हम जो लोग यहाँ पर बैठे तो हमारे गांव में जो हमारी दरगाह है बाबा रमजान शाह, इसके ऊपर कल अ, कुछ लोगों ने, गांव के लोगों ने प्रशासन के सामने वहाँ पे मूर्ति ला के बिठाए. और हम लोग अ, वो लोग उधर आते हैं तो हम लोग अपने अपने काम धंधे में रहते, हमको कुछ पता नहीं था उधर मूर्ति का ऐसा होने वाला है. मगर हमको जब पता चला तो हम लोगों ने फिर कलेक्टर ऑफिस इधर अ, तहसीलदार को वगैरह इधर आके उनको बताए, मगर वो लोगों ने हमको कुछ रिस्पॉन्स मिला नहीं. इसलिए हम लोग सब यहाँ पर आंदोलन के लिए बैठे. हमारी मांगनी इतनी थी, वहाँ पे जो जो जूनी दरगाह है उसका जो जैसा उसका स्ट्रक्चर था बस वैसा ही रहना चाहिए. उसमें जितना भी बदल हुआ है, जैसा उधर ज़बरदस्ती झंडे, दान पेटी और जो भी ज़बरदस्ती भोंगे लगाए और जो भी अंदर वो दिवाली के टाइम में उसको हार वगैरह लगाए, ये जो नहीं था वो नया कुछ नहीं चाहिए, जैसा पहला चल रहा था उस हिसाब से वो दरगाह में कोई समाज को वहाँ पे बंदी नहीं है।
लाइट मीटर.
हर समाज का आदमी आके, मुस्लिम समाज भी ज़ियारत करते हैं, हमारे जय भीम बांधव है वो लोग भी आते हैं। हमारे गांव का हर समाज का आदमी अपने अपने हिसाब से उधर नारियल वगैरह, हम वहाँ के मुजावर है, हम नारियल फोड़ते थे, सब बात हम करते थे। मगर एक साल से डुप्लीकेट ट्रस्ट बना और वो ट्रस्ट बनने के बाद वहाँ पे अलग अलग ये चालू हो गया और वो उसमें हमारी ग्राम पंचायत ने जो पेपर दिए, इसके वजह से ये जो गांव में हुआ है ये उसी कारण हुआ है। तो मेरी प्रशासन से सिर्फ इतनी मांगनी है कि जो मुस्लिम समाज अल्पसंख्यक है इनके ऊपर जो जुल्म हो रहा तो इसको कुछ तो भी किधर तो भी रोकना चाहिए, क्योंकि अभी हम कम से कम पंद्रह महीने हो रहे जब से हमारे गांव में बहिष्कार है। हमारे से ना कोई बात करता है ना हमारी दुकान में आता है, ज़बरदस्ती दंड वगैरह रखा है। तो इसके लिए डॉक्टर भारत रत्न बाबा साहेब आम्बेडकर ने संविधान बनाया है, तो हम संविधान को मानने वाले लोग ही, अगर ये संविधान को मान के जब चलता है तो बहुत अच्छा है, अगर दादागिरी में चलेगा तो ये जो संविधान है अपने डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर इन्होंने जो संविधान बनाए ये इसके खिलाफ जा रहा है। तो इसके लिए मेरी प्रशासन से विनती है कि इसको हमको न्याय दो, बस, बाकी कुछ नहीं।